गोंडगाव येथील बालगोपालांनी केले ग्रामस्थांना मंत्रमुग्ध. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील जिल्हा परिषद शाळेत बालगोपालांनी दहा जानेवारी तीस मराठी शाळेत आविष्कार कला सादर केल्या असून तीन ते चार तास चाललेल्या या नृत्य गाणं आविष्कार कलेतून ग्रामस्थांना मंत्रमुग्ध केले होते. या कार्यक्रमात पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेत असणाऱ्या मुलामुलींनी खूप छान नृत्य केले. या आनंदाच्या क्षणात अनेक ग्रामस्थांनी बालगोपालांना बक्षीस स्वरूपात पैसे सुद्धा दिले आहेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सहशिक्षक वृंदावन यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम विजय साळुंखे मॅडम यांनी केले. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.